नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर बघा, आता आम्ही निघालेलो आहे बाहेर. आमच्या दोघींचे सुद्धा बाहेर म्हणजे तुम्हाला सांगते, पार्लरमध्ये फक्त ज- केसांची लेवल करण्यासाठी आम्ही चाललेलो आहे. बाकीचा आयब्रो वगैरे कसं काहीच नाही आहे. चला, तुम्ही पण आमच्यासोबत ब्लॉग कंटिन्यू करा. काय होते कसं होते बघू. तर गाईज, आता आम्ही इथे आलेलो आहे. प्राची पार्लर आहे, हे नाव आहे पार्लरचं. पण इथे गेल्यावर तुम्हालासुद्धा खूप हसायला येईल. इतकी अशी गंमत झाली की अशी कोणासोबतच गंमत झाली नसेल. पार्लर तर एवढं मोठं होतं, पण याच्यामध्ये मेन महत्त्वाचे म्हणजे जे पार्लरमध्ये काय असतं, काय महत्त्वाचं असतं, ते कैचीच नव्हते पार्लरमध्ये. मला असं झालं होतं की काय आता बोलू मी. तिला बोलले की मी उद्या येते, कैचीच तिला सापडत नव्हती. तर आता नंतर मग आम्ही विचार केला तिच्याकडे जायचंच नाही आहे. मग मी दुसऱ्या पार्लरमध्ये गेले आणि तिथे तुम्ही बघा, आम्ही गेलो तसं पटकन. तिथे कस्टमर जास्त नव्हते, एक दोनच कस्टमर होते. आम्हाला टाईम नव्हता म्हणून मी तिला म्हटलं पटकन माझे आमचे केस हेअर कट करून दे. तर बघा, असे छो थोडेसेच करायचे होते, असे जास्त असे काही कट वगैरे करायचेच नव्हते, कारण तिला के आधीच ती केस कट करायला नको बोलत होते, पण ते जास्त सेंडे पट्या फुटल्या होत्या म्हणून मी गेलेले होते. आणि आता मलासुद्धा असे क हे कट केस कट करायला वगैरे आवडत नाही, त्याच्यामुळे मी थोडीशी केस म्हणजे एकदम आपल्या म बोटाचं एक पुढचं एक कांडं असतं इतकीशीच मी लांब लांबीची केस कट केलेले आहेत. आणि असे वेगवेगळ्या पद्धतीने बघू शकता तुम्ही. ते केसांसाठी चांगलं असतं आणि त्याने छान दिसतात केस पण आपले, मस्त वाटतात. तर मी सहा महिन्यातून म्हणण्यापेक्षा वर्षभरातून एकदाच करते, सारखे सारखे वगैरे असे करत नाही.
तर गाईज, आता आम्ही जाऊन आलेलो आहे आणि तुम्ही आता आमच्या दोघींचे तुम्हाला दाखवते केस आमचे कसे झालेले आहेत.
केस वगैरे कट करून झाले आणि आम्ही आलो.
तुम्ही बघू शकता केस तिचे. म्हणजे दुसरं काहीच करायचं नव्हतं, फक्त असे लेवल केसाचे करायचे होते. खूप असे म्हणजे पुढे लांब लांब केस झालेले होते त्यासाठी.
इथे मी आता घरी येऊन तुम्हाला माझे केस दाखवते. जास्त असे केल्यास कमीच केस कट केलेले, त्याच्यामुळे असे वाटत नाहीत, पण ज्यावेळेस केस विंचरतात त्याच्यामुळे पूर्ण केस छान दिसतात, प्लेन दिसतात.
तर आता हे सगळं करून झालं, पण याने असं काय आपलं पोट भरणार नाही किंवा घरच्यांचंसुद्धा नाही. त्याच्यामुळे मी तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करा. पुढे काय आहे, खूप वेळ झालेला, मग पूजा वगैरे माझे सगळे आटोपले आणि मी स्वयंपाक बनवायला घेतला. बाजरीच्या चार पाच भाकरी बनवले मी. आणि आज तुम्हाला रेसिपी म्हणजे असं नाही आहे, पण तुम्हाला मी दाखवते की मी आता तव्यामध्ये पिठलं बनवणार आहे. तर तुम्ही पिठलं तर आपण खातोच, बेसन बोलतो इथं इकडे, पण झणझणीत असं चमचमीत तव्यामध्ये बेसन कधीतरी करून बघा, खूप छान लागतं खायलासुद्धा, चव येते. आणि त्याच्यासोबत बाजरीची भाकर म्हणजे बघा, म्हणजे तेल तापू दिलं थोडंसं. आणि इथे मी कांदा न वापरता लसणाचा वापर करणार आहे. कांद्याने काय होतं, पिठलं सवाळासारखं होतं, लसणाने खूप छान टेस्ट येते, त्याच्यामुळे मी लसूण वापरते. तुम्हाला जर लसूण आवडत नसेल तर तुम्ही कांदा वापरूनसुद्धा बेसन बनवू शकता. बेसन म्हणजे पिठलं म्हणणार आहे मी आज, म्हणजे तव्यामध्ये करणार आहे मी. भाकरीचाच तवा गरम होता, त्याच्यामध्ये मी एक चमचाभर तेल घेतलेलं आहे आणि लसूण, कढीपत्ता आणि हे जिरे टाकलेले. जिरे थोडे जास्त घेतलेले आहेत, कारण जिऱ्याने कसं चव येते, त्याच्यामुळे बेसनसारखे वगैरे जिरे जास्तच घालायचे, त्यामुळे छान लागतं. आणि सगळं एक दोन मिनिटभर परतून घ्यायचे. हळद थोडी जास्त टाकायची आहे, कारण आपल्याला त्याचं हे करायचं असतं, हळदीचा कलर आला पाहिजे. हा मी इथे दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मस्त असं ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण त्याच्यातसुद्धा मी टाकलेलं होतं दोन पाकळ्या. तर हे सर्व एकत्र असं मिक्स करून घ्यायचं, दोन मिनिट परतून घ्यायचं, कारण ते चटणीचा तिखटपणा असं झालं पाहिजे. इकडे मी कोथिंबीर घेतलेली आहे. मेन म्हणजे आपलं बेसन घेतलेलं आहे. दोन तीन माणसं जेवतील एवढं खूप छान बेसन होतं. इकडे मी गरम पाणी केलेलं आहे आणि ते गरम पाणी आता मी ह्याच्यामध्ये घालते. याला छानशी अशी उकळी येऊ द्यायची आहे. मस्त अशी उकळी आली की हे आपण बेसन वैरून घेणार आहोत. थोडंसंच पाणी घेतलेलं आहे, जास्त असं नाही घेत आहे. तुम्ही तुमच्या घरातल्या माणसांच्या ह्याच्यावरती कमी जास्त करू शकता. जास्त माणसं असेल तर तुम्हाला कढईत बेसन बनवावं लागेल, कमी असेल, छोटं कुटुंब असेल तर तुम्ही असं तव्यात बनवू शकता. त्याच्यानंतर मी कोथिंबीर टाकलेली आहे थोडी, मस्त अशी कोथिंबीर जास्त टाकली की मस्त वाटतं. तर बघा सळसळसळ अशी उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि मगच बेसन टाका, नाहीतर काय होतं की बेसनच्या मग गुठळ्या होतात आणि ते चांगलं लागत नाही. गॅस कमी केलेला आहे मी आणि असं एका हाताने वरून सोडायचं आणि एका हाताने बेसन वैरून घ्यायचं. ते काय होतं म्हणजे गुठळ्यासुद्धा आपल्या होत नाहीत आणि आपल्याला पटापटा बेसन वैरता येतं. ते काही काही लोकं असं करतात की गार पाण्यामध्ये हे करतात. तर इकडे बघा माझं बेसन अशा पद्धतीचं तयार आहे आणि तुम्ही एक दोन मिनिट पाच मिनिट हे बेसन हलवत राहायचं आहे, कारण खाली बेसन लागू शकतं तव्यामध्ये. अशा पद्धतीने मस्त असा वास येतोय.
तर तुम्ही ती एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा खूप. आणि वरून कोथिंबीर टाकायचे मस्त असे छान, आणि बाजरीच्या भाकरीसोबत खायचे आहे. वा, ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.